आपल्या maharashtraच्या भूमीला, maharashtraच्या संस्काराला संपूर्ण देशात सुसंस्कृत मानले जाते. maharashtra ही संतांची भूमी आहे. maharashtraतील पक्षातील काही प्रमुख नेते जर अशा अर्वाच्य शब्दात आरोप करत असतील तर त्यांच्याबद्दल मी जास्त काय बोलणार, अशी प्रतिक्रिया शिंदे गटाचे खासदार प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. राहुल नार्वेकर हे स्वतः कायदेतज्ञ आहे, वकील आहे. या अगोदरही निवडणूक आयोगानं हाच निकाल दिला होता आणि राहुल नार्वेकर यांनी त्यावर शिक्कामोर्तब केला होता. त्यांच्यावर खालच्या दर्जाचे आरोप करणे योग्य नसल्याचं ते म्हणाले.
माझाही त्या संजय राऊतला आणि सगळ्या maharashtraतल्या लोकांना माझाही शब्द आहे की आता संजय राऊत याचा मेंदू एवढा खराब झालेला आहे की आणखीन काही दिवसातच संजय राऊत स्वतःचे कपडे फाडून गल्ली बोळानं फिरताना आणि लोकांना दगड मारताना तुम्हाला दिसेल.
माझा संजय राऊत आणि maharashtraतील सर्व नागरिकांना शब्द आहे की आणखी काही दिवसातच संजय राऊत कपडे फाडून गल्ली बोळ्यात फिरताना आणि लोकांना दगडं मारताना दिसेल, असा टोला प्रतापराव जाधव यांनी लावला आहे.
संजय राऊतला, उद्धव साहेबाला आणि त्यांच्या चालाचपाट्यांना राहुलजी नार्वेकरचा निर्णय पटला का नाही पटला हे मी सांगणार नाही, पण निश्चित स्वर्गामध्ये बाळासाहेबांना हा निर्णय अतिशय आवडला असेल, अतिशय आनंद झाला असेल की जी कट्टर हिंदुत्ववादी शिवसेना मी उभी केली होती ती शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या पायाशी लोटांगण घालणाऱ्या सत्तेसाठी हपापलेल्या लोकांकडे न देता आनंद दिघे साहेबांच्या नेतृत्वात तयार झालेल्या एका कट्टर शिवसेनेच्या कडे माझी शिवसेना आणि माझी निशाणी दिली, याचा आनंद मात्र स्वर्गामध्ये बाळासाहेबाला नक्की झाला असेल.